देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून म्हणजे मला वाटतं ज्यावेळेस पहिल्यांदा लोकसभा विधानसभेची निर्मिती झाली ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पहिले ह्या करमाळ्या तालुक्याचे एकोणीसशे बावन्न साली कैलासवाशी नामदेवराव जगताप आमदार होते असे त्यांनी चार टर्म आमदारकी केली अण्णासाहेब जगताप एकदा होते मी दोन वेळा झालो आणि त्या काळापासून आम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहोत लोकांमध्ये चर्चा आहे लोकांची मागणी आहे लोकांची इच्छा आहे आम आमच्या गटातल्या आणि मला असं वाटतं की त्या काळापासून आज काळापर्यंत आपण यूट्यूबला बघता किंवा व्हॉट्सअपवर ह्याच्यावर त्याच्यावरती बऱ्याचशा लोकांच्या रस्त्याविषयी लाईटविषयी अनेक समस्येविषयी बरीचशी लोक चर्चा करतात बोलतात मग ह्या पिरियडमध्ये मला वाटतं दिगंबर बागले एकदा आमदार झाले नारायण आबा एकदा आमदार झाले संजय शिंदेला एकदा आमदार केलं आपण मला वाटतं दिगंबर श्यामल बागल एकदा आमदार झाल्या हे सगळे आमदार झाले मग विकास तर हा कधीच कोणाच्या काळात झा पूर्ण झालाच नाही विकास अनेक अर्धा राहिलाच आहे आणि पुढंसुद्धा भविष्यात लोक मात। विकासावरतीच तीच तुम्हाला सांगतो मत मागत मग विकास होणार केव्हा ज आपण कुणबी आहोत जसं लोक म्हणतात की जसं खुरपत पुढं जाईल तसं तर विकास हा कधी पूर्ण होणार नाही आहे किंवा लोकांचा अपेक्षा कधी पूर्ण होणार नाही आहे गरजा ह्या वाढतच जाणार आहेत लोकसंख्येच्या माध्यमातून विकास लोकांच्या मागण्या ह्या राहणारच आहेत त्याच्याबद्दल वाद नाही आहे पण ज्या पद्धतीने आत्तापर्यंत करमाळा तालुका सगळ्याच बाबतीत वंचित राहिला मग तुम्हाला सांगतो आमच्या काळामध्ये माझ्या वडिलांनी ह्या करमाळ्या तालुक्यामध्ये उजनी धरणासारखी धरण असेल मी आमदार असताना कोळगावसारखं आम्ही धरण या ठिकाणी आणलं विजेचा प्रश्न असेल शिक्षणाचा प्रश्न असेल हायस्कूल कॉलेज कुटीर रुग्णालय ई सी स्टँड अशा बऱ्याचशा सांगण्यासारख्या गोष्टी मी नव्वदला आमदार झालो करमाळा शहराचे पाणी एकोणीसशे बासष्ट साली कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी करमाळा शहरासाठी पहिली स्कीम वॉटर सप्लायची वाट मला वाटतं स सीना नदीवरनं करमाळ्याला केली होती आणि वाढती लोकसंख्या वाढतं शहर ह्याच्यामुळं ते पाणी आपलं पडलं लागलं आ आवर्षण प्रवर्षणामुळं तुम्हाला सांगतो सिनेला त्या पद्धतीने पाणी ना पाण्याचा खूप हे व्हायला लागलं पूर्वी तर ता करमाळ्या तालुक्यामध्ये अशी म्हण होती की करमाळ्यात पाणी वाचून तरमाळा मग त्याच्यानंतर मी उजनीवरून दहीगावरनं नव्वद साली मी उभारलो त्यावेळेस माझ्या बरेचसे मा भाषणामध्ये मी चौकातल्या याच्यात सांगितलं होतं की मी निश्चित करमाळ्या शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवतो आहे आणि त्या पद्धतीने तो सोडवला मला वाटतं आदरणीय श्री पवारसाहेब मुख्यमंत्री झाले शिंदेसाहेब त्यावेळेस मला वाटतं नगरविकास मंत्री खातं त्यांच्याकडे होतं आणि त्या माध्यमातून तो तो, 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 तो प्रश्न मिटवला आपली क वर्गातली नगरपालिका होती एवढं मोठं त्या काळामध्ये मला वाटतं सत्तावीस किलोमीटर दहेगाव ते करमाळा ह्या क कर नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये ते बसत नसताना खासबाब म्हणून बसून तुम्हाला सांगतो आपण करमाळ्याला ही वॉटर सप्लाय त्या काळामध्ये मंजूर करून आणली म्हणजे असे अनेक हे केले के आता कोटीचे आकडे आहेत प्रत्येक आमदाराचे मी हे काम केलं ते काम केलं याू केलं त्याहून केलं पण ही सगळी कामं तुम्हाला सांगतो कागदावरच आहे प्रत्यक्षात लोकांच्या नजरेला आणि लोकांच्या ह्याच्यामध्ये उपभोगामध्ये किंवा लोकांच्या ह्याच्यामध्ये ती कामं आलीच नाही लोकांच्या सेवेसाठी आपण ज्यावेळेस सचिन कुमार शिंदे यांना भेटला त्यावेळेस येणाऱ्या विधानसभेसाठी काँग्रेस करण्यासाठी पर्याय देणार आहे अशा प्रकारची काही चर्चा झाली एक लक्षात ठेवा काही लग आमच्या ज्या चर्चा आहेत त्या ओपनली बोलायच्या नाहीत पण भविष्यामध्ये आज भाजपच्या विरोधात सगळे जर एकत्र आले आणि ही जर जागा करमाळा विधानसभेची जर काँग्रेसला सुटली आणि वर्ण जर आदेश मला आले की जसं दोन हजार चौदासाठी तुला उभाच राहावं लागेल मी त्यावेळेस सांगितलं की वातावरण मला फॉर नाही आहे जरा थोडंसं लोकं ही आहेत मी निवडून येणार नाही पण ते म्हणले बाबा तसं आपल्याला हे मोकळं ठेवता येणार नाही उभा राहावा त्यावेळेस मी उभारलो होतो आता परत त्यांनी जर आदेश दिला आणि लोकांची मर्जी असेल आणि हे असेल तर मला तो आदेश पाळावा लागेल करमाळा तालुक्याच्या दृष्टीने पाहिजे तर पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे भोजनी उशाला कुशाला आहे कोरड कशाला करमाळा तालुक्याच्या आहे आणि त्या अनुषंगाने सध्या विधानसभेचं वारं वाहत असताना पाण्याचं खूप मोठं राजकारण सध्या सुरू आहे देगाव उपचं सिंचन भोजनी पाण्याचा आणि इतर हे योजनांविषयीचा म्हणजे चर्चा सुरू सुरू आहे त्याविषयी मुळामध्ये लोकांच्या अज्ञानाचा या तालुक्यामध्ये बरेचसे नेतृत्व लबाडीचं नेतृत्व करणारी माणसं फायदा घेत आहेत दहगाव असेल रिटेवाडी सिंचन असेल अमुक असेल तर आज उजनीवरती उजनी, उजनी म्हणजे समुद्र नाहीये ते मला वाटतं एकशे वीस किंवा एकशे स सतरा टी एम सीचं एक धरण आहे निमा भाग पुणे जिल्ह्यात आहे निम्मा भाग आपल्या जिल्ह्यात आहे त्याच्यावरती सोलापूर जिल्ह्यापासून लातूर असं बार्शी आमकं तमकं कित्येक वॉटर सप्लाय आहेत शेतकऱ्यांचं तुम्हाला सांगतो शेतीचं पाणी आहे इंडस्ट्रीचं पाणी आहे आमकं आहे आज आम्ही ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आता ही वारी चालू आहे आम्ही वारीमध्ये वारकऱ्यांना जेवण घालताना आधी वारीचा जो व्यवस्थापक आहे त्याला विचारतो किती लोक आहेत दिंडीत बाराशे लोक आहेत हजार लोक आहेत दोन हजार लोक आहेत जेवढे आहेत तेवढ्यांचा आम्ही स्वयंपाक करतो त्याच्यापेक्षा जास्त कोणी करत नाही किंवा घरामध्ये जी माणसं आहेत पाच दहा तेवढ्यापुरता आम्ही स्वयंपाक करतो म्हणजे तेवढ्यापुरता आमच्या टोपल्यामध्ये भाकरी असतात उजनी एक तेवढंच टोपले काय आणि तेवढ्या लोकांचं हे वाटप झालेलं आहे तुम्ही उजनीच्या पाण्यावरती राजकारण करू नका उजनीची हाईट वाढवा आज उजनीचं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे चाळीस टक्के धरण हे गाळाने भरले आज जरी लोकांना तुम्ही हे करत असताल की प्रत्येकाला वाटतं बागायत झालं पाहिजे सगळ्याला पाण्याची अपेक्षा आहे आज कुकडी कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी किती सालापासून ती निर्माण झाली रावसाहेब पाटलांनी तिचा नारळ फोडला तिचे कॅनल झाले आज सहा टी एम सी कुकडीमधनं आपल्याला पाणी द्यायचं म्हणजे वाटा आहे आपला महाराष्ट्रात तेवढं पाणी कधी आलं आहे का जागजागी जागी फोडल्या जातं जागजागीतलं ब येणाऱ्या प्रत्येक त्याच्या त्या जो प्रवास आहे त्या पाण्याचा त्याच्यावर जे जेवढे जिल्हे आहेत शेती आहे आमकं ते पाणी आपल्यापर्यंत इथपर्यंत येत नाही आणि आज जरी कुणी सांगत असेल की रिटेवाडी आम्ही आणणार मला वाटतं काहीतरी कुणी वलगणा केली की रिटेवाडीचा सर्वे होणार आहे आणि सर्वेसाठी फंड मिळणार आहे सर्वेसाठी फंड मिळाला म्हणजे तुम्हाला सांगतो ते स्कीम मंजूर झाली नाही दिशाभूल लोकांची करायची लाभार्थीचे राजकारण करण्यामध्ये ना मजा नाही आहे सर्वे करायसाठी निधी कशालाही पडतो नगरपालिकेला असं ब कुठल्याही स्कीममध्ये आम्ही आता मार्केट कमिटी चालवतो आम्हालाही काही गोष्टीचा सर्वे करायचा असतो तर आम्हाला ती फी द्यावीच लागते आणि सर्वे केल्यानंतर सर्वेअरने जर सांगितलं की ही साईट फिजिबल नाही आहे किंवा तेवढं पाणी ह्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे विषय संपला सर्वे करणे म्हणजे लोकांचा प्रश्न मिटला असं नव्हे आणि मला असं वाटतं की रिटेवाडीचा मी सुरुवातीला सुद्धा रीतेवाडीचा बऱ्याच वेळा उल्लेख त्या काळामध्ये केला आहे पण आपल्या तालुक्यातील लोक विसरबुळीत दहीगावचा प्रस्ताव मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी तुम्ही मंत्रालयापासून सगळी कागदपत्रं काढा पहिला दहेगावचे स्कीमचा मी मुद्दा मांडलेला आहे त्यावेळेस आठ हजार पाचशे हेक्टरला मला पहिली परवानगी मिळाली त्यावेळेस हे बरेचसे असे जुने नेते होते त्यावेळेस दोन गट होते मोहिते पाटील आणि जगताप गट मग ते गिरधरदार देवी आमके तमके हे थोडेसे आमच्या विरोधात होते ते पहिली जुनी लोकं होती त्याच्यावरती एवढी मी नावं घेणार नाही पण ते स्त्री मला मिळू नये म्हणून त्यांनी दादा त्यावेळेस मंत्रिमंडळात होते आणि मला वाटतं साडं वगैरे एक दु दहा चार पाच गावं त्या ह्याच्यामध्ये ते बसत नव्हती त्या नकाशामध्ये मग ती व त्यांना पाणी हवं आहे ती वंचित होत आहेत म्हणून दादांनी पुन्हा फेरसर्वे करायला लावून ती दहा हजार हेक्टर दहा हजार पाचशे हेक्टरचं करायला लावलं पण चौऱ्या नऊमध्ये ह्या स्कीमची पहिली परवानगी मी मागितलेली आणि ह्याची तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी कागदपत्र काढावीत पण आता झालं आहे काय कुणालाही तुम्हाला सांगतो आपल्या नावावरती लावून घ्यायची स्पर्धा सुरू आहे ह्या तालुक्यामध्ये स्पर्धा हे मी केलं आहे हे मी केलं आहे कुणी काही केलेलं नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो मुळापर्यंत जनतेने जावं कुणी हे मानले आहे कुणी ही स्कीम केली ह्याचा बारकाईने के अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर जे वल्गना करतायत त्यांना उत्तर द्यावं आणि करमाळ तालुक्याचा इतिहास पाहता देशभक्त नामदेव आणि स्वर्गीय दिगंबरराव या दोन व्यक्तींशिवाय सलग म्हणजे दोन आमदारकीमशी मला मिळालेली नाही यावेळेस बदल आमदारकीमध्ये होईल काय महत्वाचा मुद्दा मी मागास सांगितले की सलग जे तुम्ही म्हणता आधी त्याचा उल्लेख मी इथं करतो नामदेवराव जगताप असेल असं दिगंबर बागलांना सुद्धा सलग दोन वेळा आमदार मिळाली नाही तिथं लबाडी झाली बार्शी आणि कारमाळा ह्या मतदारसंघामधल्या पेट्या फोडल्या गेल्या त्यावेळेस मला वाटतं बॅलेट पेपरवरती होते लोकसभा आणि विधानसभा एकाच वेळेस होते त्या काळामध्ये अरविंद कांबळे हे लोकसभेला उभा होते आणि करमाळ्या तालुक्यातनं अरविंद कांबळेंना मला वाटतं त्यावेळेस सात का आठ हजाराचा लीड आहे आपल्या हितनं आणि एकाच वेळेस दोन बॅलेट पेपरवरती शिके मारायचे होते माझी पाच हजार मतं बाद होतात नारायण पाटलांना बारा हजार मतं मिळाली तिथं बरंच मोठं गौड बंगाल घडलं एकशे वीस मतांनी तुम्हाला सांगतो राजाभाऊ राऊत गेले आमची आणि मी मला वाटतं सहाशे एक्क्याऐंशी मतांनी हे प हे झालं आणि त्यावेळेस ते जे निवडून आलेले जे दिगंबर बागल होते त्यांनी सांगितलं मी माझ्या पैशावर निव निवडून आलो लोकांच्या मतावर नाही माझ्या पैशावर निवडून आलो मग त्या काळामध्ये जो झालेला जो त्यांचा विजय आणि माझी हार ही त्यांनाही विजय झाल्यासारखं वाटलं नाही आणि मलाही हारल्यासारखं वाटलं नाही अशा पद्धतीच तो निकाला होता